योजनेच्या माध्यमातून लोकांना मदत दिली जावी म्हणून लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. असाच कार्यक्रम छत्रपती संभाजीनगर शहरात गंगापूर मतदारसंघाचे आमदार प्रशांत बंब यांच्या वतीने आयोजित करण्यात आला. परंतु या कार्यक्रमात एक अजबच प्रकार घडला आहे. एकीकडे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मार्गदर्शन करत होते, तर दुसरीकडे स्टेजच्या समोरच्या बाजूला लोकांनी तोबा गर्दी करत वाटप करण्यासाठी आणलेल्या लोखंडी पेट्या व आरोग्य किटच्या व अन्य साहित्यच पळवले. लाभार्थ्यांऐवजी गर्दी केलेल्या लोकांनीच या पेट्या पळवल्या असा धक्कादायक प्रकार घडला. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला असून सोशल मीडियावर चांगलीच चर्चा रंगली आहे. सर्वसामान्य नागरिकांना योजना आणि मदत हवी असं आपण म्हणतो, त्यानुसार सरकार, लोकप्रतिनिधी वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमांमधून नागरिकांना खरंच मदत करण्याचा प्रयत्न देखील करताना दिसतात. पण नागरिकांना त्या मदतीची जाणीव असायला हवी, तसेच ती मदत कुणाला दिली जाते याचे भान असायला हवे. सर्वांना समान मदत मिळायला हवी ही भावना ठेवली पाहिजे, कारण सर्वसमावेशक भावनेतून सर्वांपर्यंत मदत पोहोचू शकते. पण छत्रपती संभाजीनगरमध्ये एक वेगळाच प्रकार समोर आला. आमदार प्रशांत बंब यांनी नागरिकांना आरोग्य किट, स्पोर्ट्स किट आणि कामगार किट वाटप करण्यासाठी कार्यक्रमाचं आयोजन केलं. पण या कार्यक्रमात काही जणांनी प्रचंड गर्दी करत किटच्या पेट्या पळवून नेल्या. त्यांच्या पेट्या पळवण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरलही होतोय.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.